Shri Swami Samarth, Ramakrishna Hari. मित्रांनो, Jyotish Kendra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पैसा म्हणजे सर्व काही नाही, पण पैसा खूप काही असतो. आज आपण घेऊन आलो आहोत आर्थिक बजेट दोन हजार सव्वीस, खास तुमच्या आपल्या कुंभ राशीसाठी. कधी आणि कसा पैसा येणार, कोणत्या तारखेला कुठे पैसा खर्च होणार, हा व्हिडिओ पाहून तुम्ही एक ब्लूप्रिंट, आराखडा तयार करू शकता की दोन हजार सव्वीसमध्ये तुमची आर्थिक स्थिती नेमकी कशी असेल. मित्रांनो, कुंभ राशीच्या महत्त्वाचे व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप लक्ष देऊन समजून घ्या, कारण अठरा वर्षात पहिल्यांदाच या दोन हजार सव्वीस सालात पूर्ण वर्षभरासाठी राहू तुमचा स्वतःच्या राशीत म्हणजेच कुंभ राशीत विराजमान आहे. अकरा नंबरची रास ही कुंभ राशीची स्वतःची रास आहे आणि हिला लाभाची रास म्हटले जाते आणि राहू हा सर्वात मोठा लाभ मिळवून देणारा ग्रह आहे. म्हणूनच या संपूर्ण वर्षात पाहिले तर राहू आपल्याला यशाच्या अशा शिखरावर पोहोचवत आहे जिथे आता आपल्या पायात कोणत्याच बेड्या नाहीत. आता आपल्याला कोणीही कैद करून ठेवू शकत नाही. आपण मुक्त होऊन आपली आर्थिक स्थिती मजबूत करू शकू. आपल्या इच्छांची पूर्ती आणि लाभापर्यंत हा राहू आपल्याला घेऊन जाणार आहे. ज्याप्रमाणे शनिदेव हे कुंभ राशीचे स्वामी आहेत, अगदी त्याचप्रमाणे राहुदेव हे कुंभ राशीचे को रूलर आहेत. म्हणूनच या भावात उपस्थित राहून ते आपला प्रभाव अत्यंत शक्तिशाली बनवत आहेत. इथे एक विशेष गोष्ट अशी की त्यांची दृष्टी पंचम भावावर पडत आहे. आपल्या मुलांबाळांच्या बाबतीत या काळात आपले खर्च होतील. मुलांचे शिक्षण, त्यांचे करिअर याकडे तुम्ही लक्ष द्याल आणि तिथे पैसा खर्च करून त्यांचे जीवन प्रगत करण्याचा प्रयत्न कराल. राहूची दृष्टी नवम भावावर आहे आणि नवम भाव हा तुमच्या भाग्याचा आहे. जर तुमची वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचा योग काही कारणास्तव टळत असेल तर हा राहू तुम्हाला त्या संपत्तीपर्यंत सुद्धा पोहोचवणार आहे. आता येऊया अशा ग्रहाकडे जे सर्वात जवळ बसले आहेत, जे स्वतः धनभावात बसले आहेत, ते म्हणजे शनिदेव. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव स्वतः धनभावात विराजमान आहेत. शनिदेवांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय शनिदेव. धनत्रिकोणाचे तीन स्थान, एक जिथे बारा नंबरची रास लिहिली असते, एक जिथे चार नंबरची रास आहे आणि एक जिथे आठ नंबरची रास आहे, हे धनत्रिकोणाचे स्थान झाले. आता नीट समजून घ्या, शनिदेव इथे बसले आहेत याचा अर्थ ते आपल्या लग्न शरीराचे मालक आहेत. शरीर कुठे गेले? धनभावात गेले. आणि धनभावात शनिदेवांचे बसणे हा अत्यंत उत्तम संयोग मानला जातो, जिथे आपण धनाचा अथांग विस्तार पाहू शकतो. मान्य आहे की शनिदेवांची प्रक्रिया डिले करणारी आहे, ते उशीर करतात, पण शनिदेवांना आता आपण म्हणू शकतो की केलात तितका उशीर पुरे झाला, आता आमचा उद्धार करा आणि आमची आर्थिक स्थिती अनेक पटींनी वाढवा.
तुमची ही हाक, ही प्रार्थना शनिदेवांनी ऐकली आहे. सतरा मे दोन हजार सव्वीस रोजी ते एका अशा नक्षत्रात प्रवेश करत आहेत जे बुधाचे नक्षत्र आहे. बुध हे शनिदेवांचे परम मित्र आहेत. त्यामुळे आता आर्थिक सुधारण्याचा जो काळ आहे तो सतरा मे पासून शनीच्या माध्यमातून सर्वाधिक प्रभावी होईल. आता बुधाकडे दोन राशी आहेत, त्यातील एक आहे अष्टम भाव आणि दुसरी आहे आपला पंचम भाव. पंचम भाव जागृत होणे म्हणजे जर तुम्ही शाळा किंवा शिक्षण संस्थेशी संबंधित काम करत असाल, शेअर मार्केटशी जोडलेले असाल किंवा कोणतंही सर्जनशील, क्रिएटिव्ह काम करत असाल, तर या सर्व लोकांसाठी इथे विशेष उपलब्धी मिळणार आहे. पाचवे घर जागृत होणे म्हणजे आपल्या प्रारब्धाचे पुण्यच होय. या भावाचे फळ सतरा मेपासून मिळेल. म्हणजे आपण जे काम केले आहे, ज्या निर्णयांची अंमलबजावणी केली आहे, त्याचा निकाल आता आर्थिक परिप्रेक्ष्यातून सतरा मेपासून अधिक मजबूतीने मिळायला सुरुवात होईल. इथे एक विशेष गोष्ट अशी की शनीची दृष्टी थेट लाभस्थानावर पडत आहे. बसले कुठे आहेत? धनभावात. दृष्टी कोणत्या घरावर आहे? लाभाच्या घरावर. हे दोन्ही जोडले तर काय होईल? धनलाभ. म्हणजेच या दोन हजार सव्वीसमध्ये शनीच्या माध्यमातून आपल्याला भरपूर धनलाभ मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. आता वळूया पुढच्या ग्रहाकडे, जे कुंभराशीच्या जवळ बसले आहेत, ते म्हणजे देवगुरु बृहस्पती. ते पंचम भावात तीन नंबरच्या राशीत म्हणजेच मिथुन राशीत आहेत. जर या काळात काही कारणास्तव मन अशांत असेल, खर्च वाढले असतील, तर काळजी करू नका. देवगुरु बृहस्पती सध्या वक्री आहेत, पण अकरा मार्चला ते मार्गी होतील. मार्गी होताच ते आपल्या धनाचा मार्ग सुकर करतील. जिथे विलंब होता, अडथळे होते आणि तुम्ही माघार घेण्याच्या तयारीत होता, तिथे आता थांबायचं नाही. जेव्हा गुरुदेव मार्गी होतील तेव्हा आपल्या आर्थिक लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपले काम पुढे सरकेल, आपले कर्मक्षेत्र प्रगती करेल. विशेष म्हणजे ठीक एक जूनला हेच देवगुरु बृहस्पती पाचवे घर सोडून सहाव्या घरात प्रवेश करतील, जे अर्थत्रिकोणाचे दुसरे घर आहे. आता बघा, अर्थत्रिकोणात शनी तर बसलेच आहेत, सोबत गुरूंचेही आगमन झाले, तेही सहाव्या घरात. या काळात जर तुमचे काही कर्ज किंवा लोन चालू असेल तर तुम्ही त्याची परतफेड, रीपेमेंट करू शकाल. तब्येतीच्या काही तक्रारी असतील, कारण मानले जाते की आरोग्य हेच सर्वात मोठे धन आहे. त्यामुळे आतापर्यंत जो पैसा आजारपणावर किंवा औषधांवर खर्च होत होता त्याला आता लगाम लागेल. म्हणजेच आजारपणावर जाणारा व्यर्थ पैसा वाचेल, कारण तिथे गुरुदेव आले आहेत, म्हणजे ते स्थान सुरक्षित झाले. जय गुरुदेव. मोठी गोष्ट काय आहे, इथून गुरूंची दृष्टी तीनही धनस्थानांवर पडत आहे. स्वतः तर सहाव्या घरात म्हणजे धनत्रिकोणात बसले आहेत आणि त्यांची दृष्टी दशम भावावर म्हणजे कर्मावर आणि स्वतः धनभावावर पडेल. म्हणूनच आर्थिक उद्दिष्टे गाठण्यासाठी एक जूनपासून शनीसोबतच देवगुरु बृहस्पतींची सुद्धा साथ मिळत आहे, ज्यामुळे मोठी आर्थिक सुधारणा होईल. दशम भाव सुधारेल. दशम भाव म्हणजे तुमचे काम. तुम्ही असावा मी असो, पैसे कुठून येणार? आपल्या कामातूनच येणार. आणि गुरुदेव इथे येऊन आपल्या कर्मक्षेत्रात सुधारणा करतील. तुमचे एखादे काम अडलके असेल, ज्यावर तुम्ही मेहनत केली पण रिझल्ट आला नाही किंवा पेमेंट मिळाले नाही, तर त्या सर्व समस्या इथून दूर होतील.
कामात इन्क्रीमेंट मिळेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात यशाचा एक नवीन टप्पा इथून सुरू होईल. आता एक ग्रह उरले, ते म्हणजे केतू. केतू सध्या सातव्या घरात आहेत. जर आतापर्यंत पंचवीस मार्चला केतू बदलतील तर वैवाहिक जीवनाबाबत किंवा व्यवसायाबाबत तुम्ही त्रस्त असाल, करिअरमध्ये अडथळे येत असतील, तर लक्षात ठेवा, केतू हे अडथळ्याचे प्रतीक आहेत. ते जिथे बसतात तिथे काही ना काही अडथळा देतात. याचा अर्थ असा की केतू सांगतात, तुमचा पाया बेस मजबूत करा. आता आपला पाया पूर्ण झाला आहे. पंचवीस मार्चला हेच केतू मघा नक्षत्रात प्रवेश करतील आणि मघा नक्षत्राचे स्वामी दुसरे कोणी नसून स्वतः केतूच आहेत. विचार करा, जेव्हा ते स्वतःच्या नक्षत्रात असतील तेव्हा आपला पाया मजबूत होईल आणि त्याचे फळ मिळण्याची शक्यता वाढेल. सप्तम भाव व्यवसायाचा आणि वैवाहिक जीवनाचा आहे, त्यामुळे तिथल्या समस्या दूर होतील. आपण नवीन क्लायंट्सना भेटू शकू, नवीन योजना आखू शकू आणि आपल्या कर्मक्षेत्रात पुढे जाऊ शकू. कारण हा भाग दशमातून दशम भाव आहे, त्यामुळे तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय, दोघांसाठी हे वर्ष उत्तम आहे. नोकरीच्या भावात तर आधीच देवगुरु बृहस्पती आहेत आणि जिथे गुरु आले तिथे भाग्य आलेच आहे. त्यामुळे नोकरीत भाग्याची साथ आणि ठीक पंचवीस मार्चपासून व्यवसायात केतूची साथ मिळेल. एकूण पाहिले तर आपण एका मोठ्या आणि चांगल्या आर्थिक स्थितीकडे वाटचाल करत आहोत, जिथे आपली व्याप्ती वाढेल आणि आपण आपले ध्येय गाठण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे फळ या दोन हजार सव्वीस सालात नक्की मिळवू शकू. आशा आहे की तुम्हाला हे सर्व नीट समजले असेल. जर माझा हा प्रयत्न आणि सांगण्याची पद्धत तुम्हाला सार्थ वाटली असेल तर दरवेळेप्रमाणे यावेळीही तुमचे प्रेमळ लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुमचा दिवस मंगलमय हो याच शुभेच्छांसह. जय श्रीराम.